ख्रिस्ता सर्वांचं नाव आजच्या भक्तीत आणि आजच्या देवाच्या वचनात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण प्रार्थनेत जाऊया. एक छोटंसं आपण गीत गाऊया, येशू प्रिय मेंढपाळ. येशू प्रिय मेंढपाळा, पाळी आम्हा कोकरा, ने तू पुरणी आम्हाला आणि रक्षुनी धरा. प्रिय येशू, धन्य येशू, दयवाणी होताना. पवित्र पवित्र सेना शप्पा, नमा आम्ही मातने सदा सर्व शप्पा, या उपास समयातील शप्पा, आजच्या शुक्रवारी परमेश्वरप्पा, तुझ्या मंदिरात तू आम्हाला भक्ती करता एकत्र केलंस, तुझ्या आभार का मानतो परमेश्वरप्पा. यावेळेस आम्ही विशेष प्रार्थना करतो तुझ्याकडे परमेश्वरप्पा, या दिन समयात शप्पा, ज्या ज्या मंदिरातील लोकांनी शप्पा, तुझ्याकडे उपास प्रार्थना सादर केल्या शप्पा, प्रत्येकाचं उपास प्रार्थनेचं उत्तर दे, काम उत्तर अशी विनंती करतो परमेश्वरप्पा. आणि आजच्या वचनाद्वारे परमेश्वरप्पा प्रत्येकाला ज्या गोष्टींची आध्यात्मिक वचनाची गरज आहे शप्पा, ती तू भागवली जाऊ दे अशी विनंती करतो परमेश्वराला. आणि आजच्या वचनाद्वारे, आजच्या भक्तीद्वारे परमेश्वरप्पा केवळ तू आणि तू उंचला गौरवलं जाऊ दे अशा विनंती करतो शप्पा. माझ्या ओठाला तू स्पर्श कर अशा विनंती करतो शप्पा. तुझे तारणारा प्रभू येशू ख्रिस्त असं गौरव जेव्हा तू म्हणतोय, आमेन. आताच शास्त्रपाठ वाचन करण्यात आले रोमकरांस पत्र आणि त्याचप्रमाणे शुभवर्तमान वाचन करण्यात आलं. आणि शुभवर्तमानाचं शीर्षकच होतं की उत्तम मेंढपाळ. त्यातील योहान शुभवर्तमान त्याचा 10वा अध्याय 1 ते 21 वचन आणि त्यातील काही काही वचनांना आपण मनन करूया. आणि शीर्षकाचं नाव आहे उत्तम मेंढपाळ. मेंढपाळ ऐकताच आपल्या मनात आणि आपल्या डोक्यामध्ये कोणतं वचन आलं किंवा कोणतं स्तोत्र आलं असेल? स्तोत्र 23, बरोबर. मेंढपाळ ऐकताच आपलं स्तोत्र 23 या स्तोत्राची आठवण येते. जवळजवळ हे स्तोत्र सर्वांचंच पाठ असेल ना. आणि कारण कसं आहे ते स्तोत्र, जेव्हा दावीद त्याच्या मेंढ्यांना कळपाने तो मेंढळ चारत होता तेव्हा त्याला ज्या ज्या गोष्टींची गरज लागली, काही वेळेस त्याची मेंढर चारताना तो दऱ्याखोऱ्यातून जात असेल, मरणातून जात असेल, कदाचित गड चढता, डोंगर चढता तो सटकला असेल, मृत्यू छायेच्या दरीतून देखील तो वाचलेला आहे. आणि त्यासाठी परमेश्वराने त्यांनी हात घातले आहे आणि हे स्वतः त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि असेच अनेक अनुभव आपल्या देखील जीवनात येत असतात. जेव्हा आपण संकटात असतो, कोणत्या अडचणीत असतो आणि कोणत्याही प्रकारचे आपल्याला त्रास झाला तर आपण परमेश्वराकडे प्रार्थना करत असतो आणि हे वचन आपण परमेश्वराकडे सादर करत असतो, कारण याच्यातून आपल्याला एक आधार असा मिळतो. त्यासाठी स्तोत्र 23 हे आपण दररोजच्या दैनंदिन जीवनात आपण पुनरावृत्ती करत असतो. पुढे आपण बघतो की ज्याचं शुभवर्तमान आहे योहान शुभवर्तमान 10वा अध्याय 1 ते 21 वचनात प्रभू येशू ख्रिस्त हा स्वतःबद्दल सांगत आहे. त्यामध्ये आपण बघतो की येशू ख्रिस्त हा स्वतःला मेंढपाळ म्हणून घोषित करत आहे किंवा स्वतःला मेंढपाळ म्हणून संबोधित आहे. या ठिकाणी आपण एखादं जगिक उदाहरण पाहिलं, आपण ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जातो तेव्हा आपण स्वतःची माहिती सांगत असतो की माझं नाव हे आहे, माझ्यामध्ये ही क्वालिटीज आहे आणि माझं हे करण्याचं ध्येय आहे. त्या ठिकाणी अनेक प्रश्न येतात आणि त्या प्रश्नांमध्ये हे प्रश्न असतात. त्याच प्रकारे प्रभू येशू ख्रिस्त देखील हा त्या ठिकाणी सांगत आहे. आणि ते का सांगत आहे? कारण त्याला देखील पार्श्वभूमी आहे. आपण अध्याय 10वा बघतो तेव्हा त्याच्या आधी अध्याय 10 आहे आणि योहान कृष्ण याचा अध्याय 9 आपण बघतो तर त्याचं शीर्षक आहे जन्मांधाला डोळे देणे. म्हणजे जो जन्मापासून अंध आहे तो मनुष्य, त्याला डोळे देणे हा त्या ठिकाणी विषय आहे. आणि त्या ठिकाणी शिष्य जात असतात आणि शिष्य येशू ख्रिस्ताला विचारतात की गुरुजी, हा जो जन्मांध मनुष्य आहे ह्याने पाप केले का याच्या आई बापांनी पाप केले? असं त्या ठिकाणी डिस्कशन झालं असतं. तेव्हा येशू ख्रिस्त त्यांना उत्तर देतो की ह्याने किंवा ह्याच्या आई बापाने देखील पाप केले नाहीये, तर ह्या ठिकाणी देवाचे कार्य पूर्ण व्हावे म्हणून असं आहे आणि त्यामुळेच तो असा जन्म आहे. आणि मग देवाचे कार्य कसं नाही तर त्या ठिकाणी लागलेच येशू ख्रिस्त चिखलाचा चिखल करतो त्याचा घेऊन आणि त्याला सांगतो की तळ्याजवळ शिलो या ठिकाणी जा, म्हणजे तळ, आणि त्या ठिकाणी जाऊन तुझे डोळे धु, म्हणजे तुला काय होतं, दृष्टी प्राप्त होत आहे. आणि तो आंधळा होता, त्याला दृष्टी प्राप्त झालेली आहे असं आपण ते वाचत. आणि मग हे सर्व होत असताना परुषी आणि शास्त्री लोक आहेत ते म्हणतात की अरे हा कोण आहे आणि तुला त्यांनी बरं नाही केलं वगैरे वगैरे. त्या ठिकाणी डिस्कशन चालू असतं आणि त्या ठिकाणी येशू ख्रिस्ताचं तो नाव सांगत असतो पण ते त्याला स्वीकारत नसतात. आणि मग त्यावेळेस अध्याय 10ची स्टार्टिंग होते आणि त्या ठिकाणी येशू ख्रिस्त सांगत आहे की जसं पहिल्या वचनात आपण ऐकलं की अनेक संदेश किंवा म्हणजे चोर आणि लुटारू येतील ते आपल्या स्वतःला मेंढपाळ म्हणतील. आणि त्या प्रकारचं आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळतं. पहिलं वचन कोणी वाचेल का? पहिलं वचन फक्त योहान 10वा अध्याय, योहान 10 आणि पहिलं वचन.
मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो मेंढवाड्यात दाराने आत न जाता दुसरीकडून चढून जातो तो चोर आणि लुटारू आहे.
येस, या ठिकाणी येशू ख्रिस्त स्वतःला सांगत असतो प्रत्येक वेळेस की मीच तो आहे की जो देवाने पाठवला आहे, पण शास्त्री आणि परुषी लोक त्याचे स्वीकार करत नसतात. दुसरे लोक त्या ठिकाणी आपली स्वतःची बडाई करत असतात की नाही, आम्हाला देवाने अजून तो पाठवला नाही आहे. तर स्वतः येशू ख्रिस्त सांगतो की तो मीच आहे. पुढे आपण बघतो की जसं जुन्या काळामध्ये अब्राहम होता, त्याचप्रमाणे इसहाक, याकोब, मोशे हे सर्व संदेष्टे होते, जे सर्व सेवक होते देवाचे, ते देखील मेंढपाळ होते आणि त्यांच्याद्वारे देखील परमेश्वराने कार्य केलेलं आहे. आपण मेंढपाळाची जीवनशैली किंवा त्याचे वैशिष्ट्य पाहूया की मेंढपाळ जीवन कसं असतं. आपल्या सर्वांना माहिती असेल, आज आपल्या या ठिकाणी मेंढपाळ तर नाही आहेत किंवा गुरेढोरे नाही आहेत, पण गावा ठिकाणी तर काही ठिकाणी थोडकेच आता मेंढपाळ राहिले आहेत आणि त्या ठिकाणी मेंढरांची निगा राखत असतात. थंडी असो, ऊन असो, पाऊस, वारा, त्यांना त्या मेंढपाळाचं रक्षण करायचं आहे, त्या मेंढपाळाला त्यांना पालन पोषण करायचं आहे आणि त्यांना योग्य ते मार्ग दाखवायचा आहे. जेव्हा आपण मेंढे चालवायला नेतो तेव्हा त्यांची निगा राखायची देखील त्यांना आहे. स्तोत्र 23 मध्ये पुन्हा एकदा मी तुम्हाला असो, परमेश्वर माझा मेंढपाळ आहे. आणि त्याचप्रमाणे स्तोत्र 77 आणि 20व्या वचनामध्ये देखील मोशे आणि अरोनाद्वारे त्यांच्या हाताने परमेश्वराने इस्राएल लोकांना कनान देशामध्ये नेलेलं आहे. आपल्या वाचण्यास मिळतं. या ठिकाणी मोशे आणि अरोन हे देखील परमेश्वराच्या आज्ञेनुसार चाललेले आहेत. आणि या ठिकाणी देखील परमेश्वर हा मेंढपाळ आहे याची पुनरावृत्ती होते. जुन्या करारामध्ये मेंढपाळ कोण आहे? परमेश्वर आहे. आणि नवीन करारामध्ये येशू ख्रिस्त आहे. हा फरक आपण जाणणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जुन्या करारात आपण मेंढपाळ सांगितलेलं आहे येशू परमेश्वराला आणि येशू ख्रिस्ताला नवीन करारामध्ये मेंढपाळ असं सांगितलं आहे. आणि शुभवर्तमानात देखील आपण बघितलं की उत्तम मेंढपाळ हे शीर्षक आहे. मग उत्तम मेंढपाळाची काय क्वालिटीज असावी किंवा काय वैशिष्ट्य असावे यावर आपण थोडा विचार करणे गरजेचं आहे. आणि येशू ख्रिस्त स्वतःला मेंढपाळ म्हणतो तर हे खरंच आपण स्वीकारणं योग्य गरजेचं आहे का आणि स्वीकारावं हे देखील योग्य आहे का यावर आपण विचार करणे गरजेचं आहे. तीन मुद्द्यांमध्ये मी या ठिकाणी काही रेफरन्सेस घेऊन थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. उत्तम मेंढपाळ किंवा चांगला मेंढपाळ हा मेंढरांवर प्रेम करतो.
दुसरा मुद्दा आहे की तो मेंढरांना एकत्र करतो आणि तिसरा आहे की मेंढरांसाठी तो मृत्यूला सामोरे जातो, रिस्क घेतो. असे तीन उदाहरणं आहेत, तीन मुद्दे आहेत. आपण एक एक मुद्द्यावर जाऊया. योहान शुभसंदेशाचा 10वा अध्याय, योहान 10 याचा 14 आणि 15 वचनामध्ये, मी उत्तम मेंढपाळ आहे म्हणजेच त्याचे मेंढरावर प्रेम आहे. 14 आणि 15 वचन, मी उत्तम मेंढपाळ आहे, जसा पिता मला ओळखतो तसा मी पित्याला ओळखतो व जे माझे आहेत ते मला ओळखतात आणि मेंढरांसाठी मी प्राण देतो. योहान 3:16 मध्ये आपण बघतो की देवाने आपल्यावर प्रीती, देवाने जगावर प्रीती केली, म्हणजे तुमच्यावर माझ्यावर प्रीती केली की त्याने आपल्या एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होणे तर सार्वकालिक जीवन प्राप्त होते. वापे म्हणजे या वचनानुसार जो शास्त्र आहे, म्हणजे जुन्या करारामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आपल्यासाठी एक कोकरा अर्पला जाईल. परमेश्वर देखील हा मेंढपाळ आहे आणि त्याने आपल्या एकुलता एक कोकराला, एकुलता एक पुत्राला या जगात पाठवलं, कारण की आपल्याला तारण मिळावं यासाठी. आणि आपण बघतो की उत्तम मेंढपाळ हा मेंढरांना हाक मारतो, आपल्या मेंढरांना ज्याच्या त्याच्या नावाने हाक मारतो, तो बाहेर नेतो. आणि तो येशू ख्रिस्तच होता जो पडलेल्या, जे आपण पापात गुरफटलेलो असतो आणि आपण बहकून गेलेलो असतो, तेव्हा येशू ख्रिस्तानेच आमच्याकडे पाहिले, येशू ख्रिस्तानेच आम्हाला उचलले आहे आणि त्याने आम्हाला हाक मारून बोलवले आणि त्याचं अनुसरण करून आपण येशू ख्रिस्ताने दाखवलेली प्रीती, येशू ख्रिस्ताने सांगितलेल्या वचनांवर जसे आपल्यावर तसे एकमेकांवर प्रीती करा, या वचनाद्वारे आपण जगतो तर आपण येशू ख्रिस्त हा मेंढपाळ आहे याचा आपण स्वीकार करतो. पण पुढे बघतो की पुढच्या वचनात 10वा अध्याय 9व्या वचनात आपण वाचतो की येशू हा द्वार आहे, दरवाजा आहे. मी दार आहे, जो कोणी माझ्याद्वारे आत येईल किंवा प्रवेश करेल त्याचे तारण होईल. यहेज्केल याचा 34वा अध्याय आणि 14, 15 आणि 16 वचन. यहेज्केल याचा 34 अध्याय, अध्याय 34, 14, 15 आणि 16 वचन आपण ऐकूया. यहेज्केल 34, 14, 15, 16.
मी त्यास चांगल्या चरणीत चारीन, त्याचे चरण इस्राएलाच्या.
उंच पहाडावर होईल. ते तेथे चांगल्या चरणीत बसतील. इस्राएलाच्या पर्वतावर त्यास उत्तम चारा मिळेल. मी स्वतः माझा कळप चारीन व त्याची निजण्या बसण्याची सोय करेन, असे प्रभू परमेश्वर म्हणतो. मी हरवल्यास शोधीन, हाकून दिल्यास परत आणीन, घायाळास पट्टी बांधीन, रोग्यास बळ देईन, पण लठ्ठ व बलिष्ठ यांचा मी नाश करीन, त्यास मी यथा न्याय चारीन.
या ठिकाणी मेंढपाळाचे काम, जबाबदारी. आता वचनात आपण जसं ऐकलं की मेंढपाळाचं काम काय आहे, जगिक मेंढपाळ तो पुढे जातो, त्याच्या हातात काठी असते, कुठे धोका असेल किंवा खड्डा असेल तर ते दाखवण्याचा प्रयत्न मेंढपाळ हा करत असतो. आणि तो पुढे जाऊन पाण्याचा तळ कुठे आहे का, झरा कुठे आहे का किंवा कुरणे आहेत का हे शोधण्यासाठी तो पुढे पुढे जात असतो. आणि तसेच अगदी येशू ख्रिस्त देखील आपल्याला गुलामगिरीतून बाहेर काढत असतो. आपण कोणत्या त्रासामध्ये फसलेलो असतो किंवा आम्ही टेन्शनमध्ये असतो किंवा संकटात असतो तर येशू ख्रिस्त हाच आहे की आपल्याला त्यातून बाहेर काढत असतो. हिरव्या तृणात आणि स्थिर पाण्याकडे नेतो, म्हणजेच तो धोक्यापासून आपले संरक्षण करत असतो. कोणी चोर, लुटारू किंवा आजारी किंवा आपण दुःखात असो, आजारी असतो तर त्या ठिकाणी देखील येशू ख्रिस्त हा आपल्याला सहाय्य करत असतो. यिर्मयाचा 15वा अध्याय आणि 16वा वचन आपल्याला मी वाचतो आपल्यासाठी. मला तुझी वचन प्राप्त झाले ती मी स्वीकारली. मला तुझी वचने प्राप्त झाली ती मी स्वीकारली. म्हणजे पुन्हा जसे मेंढरे पालापाचोळा खातात त्याचप्रमाणे आपल्याला देखील वचनाचा माना परमेश्वराद्वारे मिळतो, वचनाद्वारे मिळतो. आणि ते आपण खाईल तर ते आपण वचन ग्रहण केले किंवा आपण एक साध्या भाषेत बोललो की आपण वचन खाल्ले तर आपल्याला आध्यात्मिक भूक आहे ती आपली नाहीशी अशी होणार आहे. आणि त्या ठिकाणी परमेश्वर त्या ठिकाणी येशू ख्रिस्त हा वचनाद्वारे आपल्याला दिलासा देत असतो. आपलं जे काही दुःख असेल निवारण करण्यासाठी सांत्वन ते देत असतो. आणि त्याच्यात योहानाचा 10वा अध्याय आणि 11 ते 15 वचनामध्ये आपण येशू हा मेंढपाळ आहे, तर उत्तम मेंढपाळ आहे तो कशा तो मेंढपाळ आपल्या मेंढरासाठी मरतो आणि त्याला त्याची मेंढरे आवडतात. त्याच्यात विशेष आपण बघितलं की मेंढरांना ज्याच्या त्याच्या नावाने तो हाक मारतो, तो दरवाजा आहे, तो त्यांचे संरक्षण करतो, त्यांना तो ओळखतो आणि मेंढरांना देखील त्याचा आवाज करतो. दुसऱ्या मुद्द्याकडे आपण जाऊया की उत्तम मेंढपाळ मेंढरांना एकत्र करतो.
देवाने जगातील लोकांचे दोन गटामध्ये वर्गीकरण केलेले आहे. पहिला गट आहे की ज्यू गट, जे इस्रायल लोक आपण सांगतो, इस्रायलमध्ये जे लोक आहेत ते ज्यू लोक आहेत. आणि दुसरा गट आहे की त्याला आपण परराष्ट्रीय गट असं म्हणतो. आणि देवाने अब्राहमाद्वारे इस्रायलाची स्थापना केली. पवित्र राष्ट्र म्हणजे इस्रायलाची स्थापना केली आहे. आणि येशू ख्रिस्त त्यांना तारण द्यावा चालला आहे. जे त्याचे लोक होते परमेश्वराचे इस्रायल लोक. जेव्हा आपण जुन्या काळात बघतो की मिस्रातून इस्रायल लोकांना कनान देशात नेण्यात आलं आणि त्यांच्यावरच देव प्रसन्न असा होता आणि त्यांच्या पापांसाठी, त्यांच्या दुःखांसाठी त्यांना तारण द्यावाच येशू ख्रिस्ताला त्यांनी पाठवलेला आहे. परंतु योहान 10वा अध्याय 16 वचनामध्ये काय वचन येशू ख्रिस्त सांगतो, त्या व्यतिरिक्त देखील या मेंढपाळातही नाही अशी माझी दुसरी मेंढरे आहे, या मेंढपाळातही नाही अशी माझी दुसरी मेंढरे आहे, तीही मला आणली पाहिजे, ती माझी वाणी ऐकतील, मग एक कळप एक मेंढपाळ असे होईल. आणि दुसरे मेंढरे म्हणजे दुसरे कोणी नसून तर परराष्ट्रीय. परराष्ट्रीय म्हणजेच आपण, तुम्ही आणि मी. आपल्याला देखील येशू ख्रिस्त निवडत आहे, आपल्याला हाक मारत आहे. कारण की आपण ज्यू जरी नसलो तरी, आपण परराष्ट्रीय जरी असलो तरी येशू ख्रिस्त हा सर्वच मेंढरांवर प्रेम करत आहे. या ठिकाणी तो आपले प्रेम व्यक्त करत आहे. म्हणूनच पौल गलतीकरांस पत्र 3 अध्याय 28 वचनात सांगतो की यहुदी, हेलेनी, गुलाम व स्वतंत्र, पुरुष आणि स्त्री हा भेदच नाही, कारण तुम्ही सर्वजण ख्रिस्त येशूच्या ठाई एकच आहात. अशा प्रकारे येशू ख्रिस्त हा आपल्यामध्ये दुरावा ठेवत नाही. जे त्याचे आहे त्यांच्यासोबतच तो आपल्याला देखील गणत असा आहे. आणि आपण योग्य मेंढपाळाचे अनुसरण करत आहोत की नाही याचं मनन देखील करण्याचं तेवढंच गरजेचं आहे. कारण की आपण त्याचे नाही आहोत तरी देखील तो आपल्याला त्याचे करून घेत आहे. म्हणून त्याला मेंढपाळ स्वीकारणं हे आपल्याला गरजेचं आहे. तिसरा आणि शेवटचा मुद्दा आपण ऐकूया. उत्तम मेंढपाळ मेंढरांसाठी मरतो. त्या ठिकाणी उत्तम मेंढपाळ येशू ख्रिस्त आहे आणि मेंढर म्हणजे आपल्यासाठी तो मरण पत्करत आहे. या ठिकाणी आपण ऐकूया की योहान सुसमाचार 10वा अध्याय आणि 11 वचनामध्ये तो स्वतः म्हणत आहे की मी उत्तम मेंढपाळ आहे, उत्तम मेंढपाळ आपल्या मेंढरांसाठी जीव देतो.
आमोस याचा तिसरा अध्याय आणि 12 वचनामध्ये परमेश्वर म्हणतो, जसा मेंढपाळ सिंहाच्या तोंडातून दोन तंगड्या अथवा कानाचा एखादा तुकडा वाचवतो, तसे पलंगाच्या रेशमी गादीवर बसणारे इस्रायलाचा वंशज आपला जीव वाचवते. पहिले शमूएल आणि 17वा अध्याय आणि 35 आणि 34 आणि 35 वचनामध्ये दावीद राजाचं त्या ठिकाणी एक उदाहरण सांगतो मी की त्या ठिकाणी दावीद सिंहापासून त्याच्या मेंढरांचं संरक्षण करतो आणि अस्वल यांच्या हल्ल्यापासून देखील आपल्या कळपाला म्हणजे आपल्या मेंढरांना तो संरक्षण देत असतो. यावरून आपल्याला कळतं की जे मेंढपाळाची ड्युटी आहे दावीदाने चोखपणे आणि जे इतर मेंढपाळ आहे त्यांना ही ड्युटी चोखपणे आणि अगदी बहादुरीने ही ड्युटी करावी लागते. त्या ठिकाणी स्वतःचा प्राण देखील गमावण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. म्हणून येशू ख्रिस्त स्वतःला मी उत्तम मेंढपाळ आहे असे म्हणून सांगतो. मेंढरांकरता आपले जीव देतो. कारण 10वा अध्याय, योहान 10वा अध्याय आणि 17-18 वचनामध्ये आपण सांगतो, येशू ख्रिस्त सांगतो की मी आपला प्राण परत घेण्याकरता घेतो. 17 आणि 18 वचनामध्ये मी आपला प्राण परत घेण्याकरता घेतो म्हणून पिता माझ्यावरही प्रीती करतो, माझ्यावर प्रीती करतो. कोणी तो माझ्यापासून घेत नाही तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे व तो परत घेण्याचाही अधिकार आहे. प्रियांनो, आपल्यासाठी येशू ख्रिस्ताने स्वइच्छेने या ठिकाणी मृत्यूचा स्वीकार केला आपल्याला दिसून येते. काही जण म्हणतील की ही गोष्ट मोठी नाही, कारण की तो देव आहे तर तो मरेल आणि पुन्हा उठेल. ठीक आहे, पुन्हा उठेल, पण त्यांनी काय केलं की मनुष्याच्या रूपामध्ये या ठिकाणी भूतलावर जन्म घेतला आहे आणि जे जे मनुष्याला त्रास होईल, जे जे संकट आहे ते त्यांनी फेस केले आहे. लोकांचा विरोध असो किंवा इतर काही असो. आणि जेव्हा त्याला क्रूस वधस्तंभावर क्रुसिफिकेशन होणार होतं, वधस्तंभावर त्याला खिलणार होतं, त्याच्या आधी त्याचे जे हाल हाल झाले ते त्याला माहिती होतं की मला या हालांना, या हाल अपेक्षा मला सहन करावं लागणार आहे. आणि म्हणून हा मृत्यू आपल्या मृत्यूपेक्षा अधिक होता, कारण की तो देव होता तरी पण त्याला ते मृत्यूला सामोरं जायचं होतं. त्याच्या जर मनात आलं असतं तर त्याने तो मृत्यू टाळून दिला असता. त्याच्या पित्याला सांगितलं असतं की बाबा मला हा टळून जाऊ दे. आपण वचनाला ऐकतो की हा मृत्यूचा प्याला माझ्यापासून टळून जाऊ दे, पण नाही, फक्त त्याने ते सांगायचं केलं. परंतु परमेश्वराची माझ्या पित्याची इच्छा आहे म्हणून तो त्यांनी पेला घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी जो पूर्ण मनुष्य होता त्यांनी मनुष्याला जसा त्रास होतो तो त्यांनी सहन केलेला आहे.
आपण थोड्या वेळासाठी आपण त्या दृश्याकडे जाऊया की 7 जे वचन आहे, क्रुसिफिकेशन आहे त्याचा, ते कालवरीच्या वाटेवर त्याला क्रूस ठाम दिलेला आहे आणि त्या ठिकाणी तो चालत आहे आणि त्या ठिकाणी जात असताना त्याने जो त्रास सहन केला आहे तो आपण इमॅजिन करण्याचा प्रयत्न करूया. दुसरे करिंथ आणि 5वा अध्याय आणि 21व्या वचनामध्ये ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने म्हणजे कोण? परमेश्वराने तुमच्या आमच्याकरता पाप असे केले, यासाठी की त्याच्या ठाई देवाचे नीतिमत्व व्हावे. परत तेच पित्याची इच्छा आहे म्हणून पुत्राने ती स्वीकारली. आपल्याला याचं एक येशू ख्रिस्ताचा जेव्हा जन्म आणि त्याचा हा मृत्यू, जगिक मृत्यू जो होता, त्याच्यापूर्वी अनेक संदेशांनी त्याच्या बाबतीत भाकीत केलं की त्याचा मृत्यू कसा होणार आहे, त्याला कशा प्रकारचा मृत्यू येणार आहे, हे सर्व त्यांनी सांगितलं होतं. यशया 53 अध्याय आपण दरवर्षी उत्तम शुक्रवारी वाचतो. त्या ठिकाणी असं लिहिलं आहे की बरोबर त्याने आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले आणि त्यांनी अनेक जे काय व्याधी होते आपले ते त्याच्यावर घेतले आणि अनेक क्लेश वाहिले आणि त्याने ताडण केलेले, तेव्हा त्याच्यावर प्रहार केलेले आणि त्याला पेटलेले असे झाले. आणि खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला आणि आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. तो ठेचला गेला कारण की त्यामुळे काय झालं, आपल्याला शांती मिळाली, आपल्याला तारण मिळालं आहे. तारण असंच नाही मिळालं, पण त्याचा स्वीकार केल्यानंतर आपल्याला तारण मिळाले. जेव्हा त्यांनी वधस्तंभ आपला जीव दिला तेव्हा आपल्याला खरी त्याची प्रीती कळली आणि आपण त्याचा स्वीकार करतो, वैयक्तिक स्वीकार करतो, तेव्हा आपल्याला तारण या ठिकाणी भेटणार असं आहे. आणि आपल्याला आरोग्य देखील प्राप्त झालं, कारण की त्याला बसल्या पटक्याने आम्हाला आरोग्य प्राप्त झालं आहे. जेव्हा आपण आजारी असतो तेव्हा या ठिकाणी येशू ख्रिस्त हा आमच्यासाठी वधस्तंभावर गेला, त्याला बसल्या पटक्याने आम्हाला आरोग्य प्राप्त झालं, आपण अशी प्रार्थना करतो आणि तेव्हाच आपल्याला नक्कीच आरोग्य हा परमेश्वर येशू ख्रिस्त आपल्याला देत असतो. आणि तसंच जसं परमेश्वर येशू ख्रिस्त हा मेंढपाळ आहे आणि जेव्हा मेंढपाळ सर्वजण बहकून जातात तसे सर्वजण बहकून गेले होते आणि प्रत्येकाने आपापला मार्ग निवडलेला होता आणि आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर घातले. हे सर्व होत असताना स्वतः येशू ख्रिस्त हा मेंढपाळ मृत्यूच्या रागीत होता. त्या ठिकाणी आता ती घटना आली की त्याला लास्ट क्रुसिफिकेशन होणार आहे आणि मृत्यूच्या रागीत असताना देखील तो वधस्तंभावर आपल्या पित्याला हाक मारतो आणि मला वाटतं चौथा शब्द आहे की माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला.
एलोई एलोई लमा सबक्थनी या अरामी भाषेत त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि त्याला देखील त्या प्रश्नात त्याने जो प्रश्न केला आहे त्या प्रश्नाचं उत्तर देखील त्याला माहितीच होतं की हा शास्त्रलेख आहे, हे पूर्ण होण्यासाठी मला जीव द्यावा लागेल. आणि ज्यावेळेस आपण पुन्हा एक बार योहान सुवार्तेचा 10वा अध्याय आणि पहिल्या प्रश्नापासून आणि 9वा अध्याय त्या ठिकाणी आपण बघतो की सर्व जमाव त्या ठिकाणी आहे, परुशी आहे, शास्त्री आहे, तो जन्मांध मनुष्य आहे, शिष्य आहे, या सर्वांना तो सांगण्याचा प्रयत्न करत होता की मी उत्तम मेंढपाळ आहे आणि मी तुमच्यासाठी जीव देतो. हे सर्व लोकांना त्यावेळेस नव्हतं माहिती, पण त्याच्यावरती ही वेळ लवकरच येणार हे येशू ख्रिस्ताला माहिती होतं. आणि त्यामुळे येशू ख्रिस्त सुद्धा म्हणाला की मी उत्तम मेंढपाळ आहे. त्याने त्या ठिकाणी मरण पत्करलेलं आहे आणि त्याला सर्व काही माहीत असताना देखील त्या ठिकाणी तो मृत्यूला सामोरे गेलेला आहे. मृत्यूला सामोरे गेलेला आहे म्हणून तो स्वतःला उत्तम मेंढपाळ म्हणून स्वतः सांगतो. शास्त्रलेखाप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त हा तिसऱ्या दिवशी पुन्हा कबरेतून उठला आणि जे त्याच्यावर विश्वास ठेवणारे जे शिष्य होते आणि जे इतर शिष्य त्यांनी केले होते त्या सर्वांना त्यांनी असं सोडले नाही. तर त्यांनी पुन्हा एक बार तिसऱ्या दिवशी कबरेतून तो उठला आणि जे गांगरलेली घाबरलेली जे त्याचे लोक होते किंवा त्याचे मेंढर होते विखुरलेले असेल त्या सर्वांना त्यांनी एकत्र केलेले आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी मरणावरती विजय मिळवला आणि त्यांनी अशा प्रकारे त्या ठिकाणच्या लोकांना सांगितलं आहे की मी हा उत्तम मेंढपाळ आहे, हे त्या ठिकाणी त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध करून दाखवलेला आहे. तोच कबरेतून आलेला मेंढ्यांचा महान मेंढपाळ असे तो स्वतः घोषित करतो. आपण घोषित करणं आपल्या जीवनात गरजेचं आहे आणि आपला उत्तम मेंढपाळ म्हणून येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनात स्वीकार करणं गरजेचं आहे. यावेळेस एक छोटंसं मी एक शायरी किंवा एक त्याच्याबद्दल एक जसं एक छोटंसं दोन कडवे मी फक्त सांगू इच्छितो की आपला येशू ख्रिस्त हा विजयी येशू ख्रिस्त आहे आणि त्यांनी मरणावरती विजय मिळवला आहे. डूबे हुए थे हम गुनाहों के बोझ से, डूबे हुए थे हम गुनाहों के बोझ से, उस बोझ को मसीहा ने क्रूस पे ले लिया. जो काम कोई न कर सका वो कारनामा यीशु ने कर दिया.
जे कोणी काम करू नाही शकलं ते फक्त येशू ख्रिस्ताद्वारे होऊ शकतं. एक साधारण मनुष्य जर आज जीव देईल तर त्याच्या जीवाचा काही एक व्हॅल्यू नाही, कारण की येशू ख्रिस्त हा पित्यापासून आणि पित्याच्या आज्ञेनुसार वागण्यासाठी या जगात आला आणि त्यांनी आपल्यासाठी बलिदान दिलं आणि आपल्या त्याच्या बलिदानाने आपल्याला तारण प्राप्त झालेलं आहे. केवळ त्याच्यामुळे आपल्याला तारण प्राप्त असं होणार आहे. म्हणून येशू ख्रिस्त हा उत्तम मेंढपाळ होता आणि आपल्या जीवनात त्याचा स्वीकार करणं तेवढंच गरजेचं आहे. आपण प्रार्थनेत जाऊया. पवित्र पवित्र सेनाधीश बाप्पा, ज्या आभाळ मानतो परमेश्वर सुंदरशा वचनाद्वारे परमेश्वर येशू ख्रिस्ताला परमेश्वर तू या जगात आमच्यासाठी पाठवला. उत्तम मेंढपाळ परमेश्वर येशू ख्रिस्त आमच्यासाठी तू दिलास. त्याने फक्त परमेश्वर मेंढपाळाची भूमिका न बजावता परमेश्वर आम्हा सर्व मेंढपाळाची परमेश्वर त्यांनी काळजी घेतलेली आहे. परमेश्वर त्यास ठाऊक होते परमेश्वर त्याला मरण आहे, पण तरी देखील परमेश्वर त्यांनी मेंढपाळाचं जी ड्युटी आहे, जी काही क्वालिटीज आहे, जे काही कर्तव्य आहे परमेश्वर त्यांनी पार पाडले परमेश्वर. आणि त्या मृत्यूला देखील परमेश्वर जिंकून त्यांनी आमच्यासाठी परमेश्वर तारणाचा द्वार असं उघडून दिला आहे. त्याचा स्वीकार परमेश्वर आम्ही सर्वजण या ठिकाणी बसले प्रत्येक जण करतो परमेश्वर. प्रत्येकाच्या परमेश्वर ज्या ज्या गोष्टी परमेश्वर ज्या ज्या अडचणी संकट आहे परमेश्वर त्या प्रत्येका वेळेस परमेश्वर येशू ख्रिस्त हा उभा असतो परमेश्वर. आणि त्याच्याद्वारे परमेश्वर आम्ही सर्व काही परमेश्वर सर्व बंधनातून आम्ही सुटका पाहून घेतो परमेश्वर. केवळ येशू ख्रिस्त आमचा मेंढपाळ आहे, आमचा उद्धारक येशू आहे असा आम्ही स्वीकारतो. येशूच्या नावाची प्रार्थना केली म्हणतो आहे. आमेन.